संविधान हे बदलू शकत नाही आणि ते बदलणारही नाही. लोक म्हणतात, आम्ही सत्तेत आलो की संविधान बदलू. पण ऐका, संविधान बदलणं इतकं सोपं नाही, तर ते भारताचा श्वास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं ते एखाद्या पक्षासाठी नाही, तर संपूर्ण भारतासाठी. त्यांनी त्यात अशी यंत्रणा ठेवली की कोणत्याही सत्तेने संविधानावर हात ठेवला तर ती सत्ताच कोसळेल. आता जर संविधान बदलायचं असेल तर आर्टिकल 368 नुसार दोन्ही सभागृहात तीनपैकी दोन बहुमत लागतो आणि काही भाग, जसे की मूलभूत अधिकार, तर ते बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहेत, जे कोणत्याही सरकारला बदलता येत नाही. सुप्रीम कोर्टने ठरवलं, Parliament cannot destroy the basic structure of the Constitution. म्हणजे संसदेकडे शक्ती आहे, पण ती संविधानाच्या मर्यादेतच वापरली जाईल. आणि हा बेसिक स्ट्रक्चर म्हणजे लोकशाही, स्वातंत्र्य, न्याय आणि समानता. हे बदलणं म्हणजे भारताचा आत्मा नष्ट करणं. आणि हा आत्मा ना जळतो ना मरतो, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारात अमर आहे. म्हणून ऐका, संविधान बदलणं शक्य नाही आणि जो प्रयत्न करेल तो स्वतः इतिहासाच्या कचऱ्यात जाईल. कारण कसं आहे ना, संविधान नाही बदलणार, तो बदलणार जो संविधानाला धोका देतो. जय भीम, जय संविधान.